भाजप पक्षाकडून प्रभा क्रमांक अकरा मधून इच्छुक असलेले उमेदवार काळूजी काका काळे यांचा प्रचार संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज त्र्यंबक रोड दादासाहेब गायकवाड नगर सातपूर येथे मठ उत्साहात आणि जल्लोषात पार पडले दरम्यान या कार्यक्रमात सातपूर भाजपा मंडल अध्यक्ष नारायण जाधव निलेश जोशी रवींद्र जोशी आरपीआय ज्येष्ठ नेते तानसेनबाई नन्नावरे भिवानंद काळे शिवाजी काळे लोकेश गवळी बाळानिगळ तुषार बंधुरे प्रकाश ददा निगळ सुनील मेहत्रे सविताताई काळी सुरेखा निंबाळकर गुड मॉर्निंग ग्रुपचे गांगुर्डे साहेब सोमनाथ शिंदे प्रकाश दादा निगळ विजय भंधुरे दिलीप भंधुरे गोरख तथ्या भंधुरे किशोरजी मुंदडा रमेश तथ्या काळे मोगल काळे आदी जर मान्यवर उपस्थित होते यावेळी उपस्थित सगळ्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी मान्यवरांनी काळूची काका काळे यांच्या कार्याचे कौतुक केले काका म्हणजे प्रत्येक जाती धर्मामध्ये एक चांगला सौथा ठेवणारं असं व्यक्तिमत्व आहे एक मोठं कुटुंब सुशिक्षित कुटुंब एक चांगल्या पद्धतीने त्यांना समाजसेवा करण्याची एक चांगली आवड आहे आणि नक्कीच पक्ष तुमच्यासारख्या नेतृत्वाचं दखल घेईल कारण की बी जे पीला एक चांगलं असं व्यक्तिमत्व लागतं चांगला असा चेहरा लागतो आणि तो चेहरा नक्कीच तुमचा आहे नक्कीच पक्ष आपली दखल घेईल आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी आमच्या गोळी कुटुंबांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्री इच्छुक उमेदवार यांच्या प्रचार करण्याचे प्रसंगी आज जे आम्हाला बोललो त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानते आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी आता त्यांचं कौतुक केलेलं आहे तर त्यांच्याशी मी सहमत आहे कारण काय की महानगर तुक तुक मी महानगरपालिकेत नोकरी करत असताना आणि त्यांची जी मुलं आहे ते माझ्या मुलाचे मित्र असल्यामुळे त्याच्याकडनं सुद्धा त्यांचं खूप कौतुक ऐकलेलं आहे आणि मी स्वतः शिवरामहोत्सवची त्यावेळेस मी उपाध्यक्ष होते आता मागच्या वर्षी त्यावेळेससुद्धा मी त्यांच्या संपर्कात आले होते तर एकंदरीत त्यांचं व्यक्तिमत्व किंवा सुभाव सर्व सर्वजण माणसात त्यांची चांगली प्रतिमा आहे सर्व धर्म सर्व आपल्या कुठल्याही जाती न करता सर्वांमध्ये मिसळतात प्रत्येकाच्या आई रचणी लढून जातात असं सामाजिक कार्य त्यांच्याकडून जवळून बघितलेलं आहे मी पुन्हा एकदा त्यांचं त्यांच्या या सामाजिक कार्याला कार्याचं कौतुक करते आणि ते इच्छुक असल्यामुळे त्यांना त्यांच्यासाठी पण शिक्षासाठी त्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतो एक समाजकार्यात असणारे आणि शांत सगळे मी व्यक्तिमत्व असं त्यांचं नेतृत्व आहे आणि खूप चांगलं काम करता येते सर्व जनतेच्या पार्टीचे आहे आणि जे असं काम करत आहोत त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो दिसणारे असे कालू काका काळे यांच्या भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन होत आहे या उद्घाटनावर उपस्थित सातूर मंडळाचे अध्यक्ष श्री नारायण बापू तसेच आमच्या दोन्ही सरचिटणीस श्री गौरव लडके तसेच निलेश जोशी आमचे चिडपचे ज्येष्ठ आमचे कार्यकर्ते पदाधिकारी श्री गांगुळे साहेब तसेच माझी नगरसेविका आहे आणि इथं उपस्थित सर्व यांच्यावर प्रेम करणारे सर्व हितसंबंधी त्यांचे स्नेही त्यांचे मित्र परिवार पहिल्या मी एक मला खूप आनंद होतो आहे गेल्या नव्वद सालापासून मी या वस्तीमध्ये या एरियात राहत होतो मनापासून आनंद राखायचं कारण असं होतं की या भागात भारतीय जनता पार्टीचं कमळ असं खूप चांगल्या प्रकारे फुलावं आणि त्याला आज म्हणजे साधारण पस्तीस वर्ष आम्ही वाट पाहिली आणि काका आम्ही मनापासून धन्यवाद मानतो की आज तुमच्या रूपाने इथे एक चांगला अवसर हे कार्यालय उभारलं आणि तुम्ही आज इच्छुक उमेदवार म्हणून इथे आलात भारतीय जनता पार्टी आज संपूर्ण महाराष्ट्रात खूप चांगली घडतोड करते आहे महाराष्ट्रात नगरपालिका नगर ते खूप चांगला निकाल लागलेला आहे आणि आज अशी आज परिस्थिती आहे जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि भाऊ महाजन तसेच आमदार सीमाताई यांच्या दृष्टीने जी नाशिक महापालिका आपल्याला

भारतीय जनता पार्टीचे चूक उमेदवार पदाधिकारी कार्यकर्ते बंधू आणि बाकी आज या कार्यालयाच्या उद्घाटना प्रसंगी अनेक मान्यवरांनी सांगितलं की अतिशय चांगलं काम काळू आहे आम्ही पण बघत होतो जे एम एल होते अतिशय चांगलं काम प्रत्येकाच्या सुखदुखद कायम काळू असायचे आणि चांगलं संघटन या भागामध्ये असल्यामुळे प्रत्येकाच्या सुखदुखद के नेहमीच असायचे याच्या आधी रमेश शेठ काळे हे बिल्डिंग मटेरियल सप्लायर होते आणि रमेश शेठ काळे आणि आमचा दादो परिवार आमचाही धंदा बिल्डिंग मटेरियलचा असल्यामुळे आमचे आजोबा आमचे वडील ते कायमच ते ते या काळे परिवाराशी जॉईंट राहिलेले रमेश शेठ काळेंना जर बघितलं तर कायमच आम्हाला आनंद व्हायचा आज ट्रका आणि तेच कार्य आता यापुढे आम्ही सुरू केले आहे काळेंचं या भागातील जे काम आहे ते काम अतिशय चांगलं असल्यामुळे भारतीय जनता पार्टीने त्यांना या भागात सामाजिक कार्याची चांगली संधी दिली आहे या संधीच्या माध्यमातून त्यांनी अतिशय सुरू केलं आहे कधीही त्यांना हसत मुकत सगळ्याच काळू काळ्यांचं बंदच गोष्टीला नाही नाही कुठलंही काम पक्षाच असत पटकन त्या ठिकाणी सोबत येऊन ते काम पूर्ण करण्याची कला ही काळू आहे अतिशय चांगलं काम काळू असल्यामुळे आ, या भागातील जनसंपर्क तांडा असल्यामुळे या भागातील नागरिकांना नक्कीच वाटतं का त्यांचं तिकीट फायनल आहे परंतु भारतीय जनता पार्टीचा जो पक्ष आहे हा पक्ष सर्व पाठिंबर चालतो त्या ठिकाणी आमच्या संघाच्या माध्यमातून एक सर्वे होतो पक्षाचा सर्वे होतो अनुलोमांचा सर्वे होतो आणि मग त्या सर्वेच्या माध्यमातून त्या व्यक्तीला जनाधार किती आहे ती व्यक्तींची क्षमता किती आहे आणि या माध्यमातून पार्टी त्या ठिकाणी त्या नावाची घोषणा करते आणि म्हणून प्रत्येकाला वाटतं काळू काळ्यांना तिकीट भेटावं असं सगळ्याच मान्यवरांनी या ठिकाणी सांगितलं परंतु दोनच दिवसात या ठिकाणी या तिकीटांची सुद्धा घोषणा होणार आहे अतिशय चांगलं कार्यालय आम्हाला सातखोर गावात या ठिकाणी भेटलोय पक्षाचं कधीही आलं तरी नक्कीच काळकांच्या या कार्यालयात आम्हाला यायला भेटेल काळकांना सांगेल आता हे कार्यालय आपण सुरू केलं परंतु ज्या ज्या सरकारी योजना असतील त्या सुद्धा या कार्यालयात इथल्या लोकांपर्यंत पोहोचवाव्या आणि लोकांना त्याचा न्याय मिळवून द्यावा हेच मी या ठिकाणी सांगतो काळू काळे यांना भावी चालीस भारतीय जनता पार्टी सातखोर मंडळाच्या वतीने मी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो माझ्यासाठी फार आनंदाची बाब आहे हा सातपूर आंबेडकरी चळवळीचा या आंदोलन प्रत्येक घराच्या लढवत त्या सातपूर शहरामध्ये आंबेडकरी चळवळ उभी करण्याचं काम कार्यकर्त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार उभारण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर एक पिढी निर्माण करण्याचं काम करण्यामध्ये भाद माझा फार मोठा वाटा आहे त्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि त्या अभिमानापोटी अभिमाना काळू काळे यांच्या आंबेडकरी लढ्यात शालेय शिक्षणापासून सहभागी होते शासकीय नोकरीची नु, सेवानिवृत्ती झाल्यानंतर आज ते प्रथम पहिल्यांदा प्रत्यक्ष राजकारणामध्ये आले आहे आणि भारतीय जनता पक्षाकडे त्यांनी या प्रभागातून उमेदवारी मागितली आहे मी काळूपाळे यांच्या उमेदवारीचं मनापासून समर्थन करतो या कार्यालयाचं उद्घाटन संपन्न होत आहे आज मी भारतीय जनता पार्टीचा इच्छुक उमेदवार म्हणून या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक अकरा अ मध्ये होत आहे आणि या उद्घाटनाच्या निमित्ताने या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष नारायणजी जाधव त्यानंतर तसेच सचिव गौरवजी भोडके निलेशी जोशी भाऊ जोशी आमचे तुकारामदादा बांधावणे तसेच कांगुडे साहेब जोशी ताई आमच्या सविता ताई आहे आणि या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे रिपब्लिक रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते तानशेनबाई नानवरे हे उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहे या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो कारण कार्यक्रमाला येणं म्हटल्यानंतर खरं म्हणजे अन अनपेक्षित आले खरोखर त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे कौतुक करायला पाहिजे दिलीपचे बंधुरे मोहनदादा बंधावणे आमचे पुरकदाचे बंधुरे शिसुदे दादा तसेच या उपस्थित राहिले आभार तसेच आमचे शापुर येथील विविध गायकवाड हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन रमेश दाद्या काळे मोगल काळे वसंत पंडित भराव काळे शामराव काळे आणि

जनतेच्या पाठिंब्यावर आणि संघटनेच्या बळावर काळूजी लहू काळे यांनी निवडणुकीच्या रणांगणात उतरल्याचे चित्र यावेळी दिसून आले या प्रसंगी सिद्धांत काळे अनुसया काळे मीराबाई काळे शोभा काळे सुनंद काळे मंगल काळे पं वसंत पंडित हनुमंत काळे अशोक उशिरे अनिल काळे राजेश सोनवणे राजेश काळे सागर पंडित नूर अंसारी विकी भडांगे किरण गांगुर्डे सूर्यभान सूर्यवंशी सचिन पवार ललन सिंग शेखर गांगुर्डे वैभव काळे सचिन गांगुर्डे काळे सुरेश काळे आदिजन सतपूर परिसरातील ग्रामस्थ भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काळू काका काळे यांनी सातपूर शहरात पहिल्यांदाच प्रचार कार्यालय उघडल्यामुळे त्यांचं कौतुक होत आहे एन सी एनयूसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे सातपूर